नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Ahmadpur तालुक्यातील कुमठा बुद्रुक येथील सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुमठा गावचे तंटामुक्ती अध्यक्ष माधवराव पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अहमदपूरचे तहसीलदार शिवाजीराव पालेपाड व कुमठा केंद्राचे केंद्रप्रमुख कासार सर होते. तसेच या कार्यक्रमास अंकुशराव कानवटे, बाबुराव पाटील, बळीराम भिगोले, शहाजीराव पाटील, अंकुशराव ढोकाडे, अरुण मोरे, परमेश्वर गंगापुरे, संभाजीराव नागसाखरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोकराव पेद्देवाड, पर्यवेक्षक राठोड ए पी बोरसुरीकर, शालिनी मॅडम, पुट्टेवाड व्ही जी आदी मान्यवरांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचे हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर सर्व पाहुण्यांचे स्वागत जवळे जी डी आर यांनी स्वागतगीत गाऊन केले. दहावीतील विद्यार्थ्यांनी गुरुजनांना आणि प्रमुख पाहुण्यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार केला. शेख अमीर या विद्यार्थ्यांनी आणि केंद्रप्रमुख कासार, Ahmadpur तालुक्याचे तहसीलदार शिवाजीराव पालेपाड, अंकुशराव ढोकाडे, मुख्याध्यापक अशोकराव पेद्देवाड, जवळे डी आर यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपले विचार मांडले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात चिक्कू, जांभूळ, निलगिरी, वड, पिंपळ, लिंब अशा अनेक वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दहावीतील सूर्यवंशी सृष्टी ढाकणे अनुजा, सांस्कृतिक विभाग प्रमुख कांबळे यू आर यांनी केले, तर आभार राठोड ए पी यांनी व्यक्त केले. गुरुगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Lokadhikar News, Ahmadpur.